तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकींची प्रतीक्षा. गेल्या काही वर्षांपासून ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना केवळ विधानसभा, लोकसभा आदी निवडणुकीचा प्रचार करावा लागत आहे. मात्र ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी देणारे मिनी विधानसभा समजली जाणारी जिल्हा परिषदेची निवडणूक गेल्या तीन वर्षांपासून लांबणीवर पडल्याने अनेक कार्यकर्ते नाराज झाले आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी म्हणून सामान्य कार्यकर्त्यांना काम करण्याची संधी मिळते. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून जनतेची अनेक कामे त्यांना तडीस नेता येतात. मात्र सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर प्रशासक असल्याने अनेक कामांवर मर्यादा येताना दिसत आहेत. जनतेची नेमकी कामे कोणती, कोणत्या कामाला प्राधान्य द्यायचे याबाबत प्रशासकांपर्यंत जनभावना पोहोचू शकत नाहीत. त्यामुळे जनतेची कामे प्रलंबित पडताना दिसत आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या पाहिजेत. सामान्य कार्यकर्त्यांना आणि आपल्या हक्काच्या माणसांना संधी मिळाली पाहिजे. ग्रामीण भागातील जनतेचा आणि कार्यकर्त्यांचा आणखी अंत न पाहता निवडणूक विभागाने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका घ्याव्यात, अशा मागणीचा सूर ग्रामीण भागातून उमटताना दिसत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.